हे पा, ह्या आहे आमच्या ताई, ह्या बनवतात आज फिश आणि मी त्यांच्याकडं मुंबईला आलेले आहे. ताई म्हणजे आमच्या बहिणीची नंदबाई, माझीसुद्धा नंदबाई. तर ह्या आता बनवतात फिश आणि आता ते व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड नंतर करून टाकणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही बघा आता यांची पद्धत कशी येते. तर आता आम्ही चालू करतोय फिश करायला. हे पा, आता इथं घेतल्यात राणी मास.
हे राणी मासे घेतलेले.
हां.
तुम्ही बोला.
बोला तुम्ही.
हे राणी मासे घेतले, ते हे स्वच्छ धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर त्याला मीठ आणि लिंबू लावून ठेवले तर एक तासभर, त्याच्यामुळे त्याला चव छान येते. त्याच्यामध्ये थोडीशी आपण आलं लसणाची पेस्ट पण टाकायची.
पहा, आता आलं लसणाची पेस्ट, लिंबू मीठ लावलेली, आता आलं लसणाची पेस्ट टाकतात.
चांगली घ्यायची.
बघा, आता यांनी सगळं लावून घेतलेले, मीठ, हळद, ते हळद लावायची, मीठ, लिंबू आणि आलं लसणाची पेस्ट लावली.
करून ठेवलेलं आहे. आता त्याला आपण मच्छीचा मसाला घ्यायचा.
हा, हे सगळं मिक्स केले त्यांनी, रवा, बेसन पीठ, मिरची पावडर ना?
हां, मिरची पावडर.
आणि मीठ, हे सगळं मिक्स करून घेतले.
ते फक्त ह्याला असे चोळायचे.
सांग.
तुम्ही चण्याच्या पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ टाकून जरी केलं तरी छान होईल. आपल्याला जसं ऑप्शन असेल तसं आपण करायचं. हे असे लावून ठेवून आपल्याला
आम्हाला कमी तिखट वाटलं जरा, म्हणून वरतून परत थोडीशी मिरची पावडर टाकून घेतली.
तिखट आपल्या अंदाजाने घ्यायचं. कोणाला जास्त तिखट आवडतं तर थोडं मिरची थोडी ॲड करून तुम्ही हे करू शकता, नाही तर आपल्या चवीनुसार मीठ मिरची लावून त्याला असं तयार करून घ्यायचे सगळे फिश. आणि आता
थांबा, बोल.
आता हे असे तयार. आता आपण गॅस पेटून तेल तापत ठेवलं आहे. सुरुवातीला गॅस फास्ट करायचा. यात फिश टाकले का मग नंतर गॅस मंद करायचा. तसे मच्छीचे तुकडे टाकून घ्यायचे. आणि गॅस थोडा वेळ एक 5-1 मिनटं फास्ट ठेवून नंतर मंद करायचं आणि मग मंद आचेवरती ती फिश फ्राय करायची. अशा पद्धतीने अशी चवदार चविष्ट अशी राणी मासाची फिश फ्राय तयार होईल. आता मी दुसऱ्या बाजूने पलटी करत आहोत.
माझ्या हातात नाही करताय. हे बघा, आता हे अशा पद्धतीने आपले फिश फ्राय तयार झालेले आहेत. आता हे मी काढून घेते, झालेत आपले तयार. आता हे पीस आपण काढून घेऊया. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आपले मासे तळून तयार झालेले आहेत, राणी मासे. आणि आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी पण आपण लिंबू मीठ लावून चाळणीत ठेवले. चाळणीतून त्याचं पाणी निथळून गेलं का बोंबील चांगले कुरकुरीत तळले जातात. मच्छी जो मसाला होता याच्यासाठी केलेला तोच मसाला घ्यायचा आणि हे असे बोंबील टाकून.
बघा, आता त्यांनी मच्छीला जो मसाला होता ना तोच इथं बोंबलाला वापरलेला आहे.
हां, आणि हे आता बोंबील आपण परत फ्राय करायचं.
आणि हे फ्राय करतात पहा आता.
आता बोंबील सुद्धा फ्राय करताना नेहमी गॅस फास्ट ठेवायचा. स्लो गॅसमध्ये बोंबील फुटतात, त्यामुळे कधीही बोंबील तळताना गॅस बारीक करायचा नाही, फास्ट गॅसवर आपण करायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण सगळे बोंबील मसाल्यामध्ये लावून असे फ्राय करायचे. हां, आता आपले बोंबील पीठ फ्राय करायला ठेवले होते, ते आता मी पलटी करत आहे. नेहमी फास्ट गॅसवर पलटी बोंबील केले का बोंबील कुरकुरीत होतात. बारीक गॅसवर करायचे नसतात, बारीक गॅसवर फुटतात. हे बघा, हे आपले बोंबील तळून तयार झालेले आहेत. हे अशा पद्धतीने नितळत ठेवायचे, म्हणजे जास्तीचं तेल असेल ते खाली निघून जातं आपलं. त्यामुळे शक्यतो बोंबील कधीही काढताना चाळणीत काढायचे, म्हणजे असेल तर ते आपलं बाहेर खाली निघून जातं. तिसरी रेसिपी करायला घेतो आहे कोळंबीचा रस्सा. त्याच्यासाठी ही कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला कांदा, टमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आलं.
हे पहा लसूण,
हे लसूण टाकायचं आणि हा आल्याचा तुकडा हा पण वाटायला घालायचा. हे एवढ्याचं आपण सगळं वाटण करून त्याचा आपल्याला रस्सा करायचा आहे.
आणि हे टोमॅटो 2 घालणार आहे.
त्याच्यासाठी कांदा, टमॅटो, लसूण, हे अद्रक आणि हे कोथिंबीर एवढं सगळं आता वाटण आपण वाटून घ्यायचं.
अशा पद्धतीने आपले बोंबील तळून झालेले आहेत. आता याच्यानंतर आपण कोळंबीचा रस्सा कसा,
हे पहा, आता ताई करणार आहे कोळंबीचा रस्सा. तर त्यासाठी आपण भाजून घेतलेलं वाटण तयार आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते.
आता आपण कोळंबीचा रस्सा तयार करत होतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे कोळंबी स्वच्छ धुवून आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यासाठी आपण हा कांदा खोबऱ्याचा मसाला वाटलेला आहे. कांदा, टमॅटो, लसूण, आलं याचे वाटण केलेलं आहे. त्याला आपण हे मसाले घातलेले आहे. कढीपत्ता आहे असं.
वापर केलाय सगळ्या फिशचा तेलाचा आणि वायाला काही जाऊ नये म्हणून. आणि सगळे घेतलेले मसाले तेलावरती टाकून घेतात.
आता हे कोळंबी आपण
आणि आता ही कोळंबी त्याच्यातच मसाल्यात परतून घेणार.
तुम्ही थोडा वेळ कोळंबी परतून घ्यायची. कोळंबी आपली परतून झाली आहे. आता हा आपण मसाला टाकत आहोत. अशा पद्धतीने हे कोळंबीचं आपलं तयार झाले. त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या गरजेनुसार पाणी टाकायचं. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवू शकता, पातळ पाहिजे तर पातळ ठेवू शकता. पातळ केला तर भाताबरोबर ह्याचा रस्सा खूप चवदार लागतो. त्यामुळे शक्यतो ह्याचा रस्सा पातळ केला तर खूपच छान आहे. पण काही लोकांना नाही आवडत, त्यांनी असा थोडा कोळंबी मसाल्यासारखं तयार केलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपला हा कोळंबी मसाला तयार झाला आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर आपण घट्टही ठेवू शकतो सुका मसाला, कोळंबी मसाला म्हणून. कोणाला जर रस्सा पाहिजे तर आपण त्यात थोडं पाणी पण ॲड करू शकतो. ते अशा पद्धतीने आमचा कोळंबीचा आम्हाला पाहिजे तसा आम्ही रस्सा तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे.
हे पहा, आता भाजीला उकळी आली, कोळंबीचा रस्सा तयार आहे.